नमस्कार, D9 न्यूजमध्ये आपले स्वागत. मी अंजली घेऊन आले आहे एक मोठी बातमी. Jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातून ही बातमी समोर येत आहे, जिथे पारध पोलिसांनी एका मोठ्या जुगार अड्ड्यावर छापा टाकून लाखोंचा मुद्देमाल जप्त केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज दुपारास सपोनी संतोष माने आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कोदा गावातील जिल्हा परिषद शाळेसमोर सुरू असलेल्या एका जुगार अड्ड्यावर धाड टाकली. दिवसाढवळ्या सुरू असलेल्या या जुगारावर पोलिसांनी अचानक छापा टाकल्याने एकच खळबळ उडाली. या कारवाईत पोलिसांनी शिवाजी भुजगराव घनघाव, रमेश तुकाराम काळे, कृष्णा शामराव चौधरी, समाधान सुरेश अस्वार आणि गजानन हरिजित्ते या 5 आरोपितांना रंगेहात पकडले. मात्र यातील शंकर पंडित सुलताने आणि गणेश शंकर पाडळे हे 2 आरोपित त्यांच्या 2 मोटारसायकलीसहित घटनास्थळावरून पळून जाण्यात यशस्वी झाले. पोलिसांनी या छाप्यात 2,53,830 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. यात रोख रक्कम, 4 मोटारसायकली आणि जुगाराचे साहित्य यांचा समावेश आहे. पारध पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून फरार आरोपितांचा शोध वेगाने सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. या मोठ्या कारवाईबद्दल सपोनी संतोष माने आणि त्यांच्या टीमचे कौतुक होत आहे. अशाच ताज्या आणि वेगवान बातम्यांसाठी पाहत रहा D9 news.